नमस्कार मित्रांनो, Mom cha Dhaba YouTube चॅनेलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण उपवासाची इडली कशी बनवायची ते बघणार आहोत. उपवासाची इडली बनवण्यासाठी लागणारे साहित्य. या ठिकाणी अर्धा वाटी साबुदाणा पीठ घेतलेला आहे, पाऊण वाटी वरी मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतलेली आहे आणि एक वाटी दही घेतलेला आहे. सर्वात प्रथम आपण जी मिक्सरमध्ये वाटून घेतली आहे वरी, त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं. त्यानंतर त्यामध्ये साबुदाणा पीठ ॲड करायचं आणि हे जे आपण दही घेतलं आहे ते सर्व दही यामध्ये टाकायचं आहे. दह्यामध्ये हे जे पीठ आहे, दोन्ही पीठ चांगले मिक्स करून घ्यायचे आहे, एकत्र करून घ्यायचे आहे आणि जसं लागेल तसं तसं पाणी टाकत राहायचं. गुठळ्या चांगल्या मोडून घ्यायच्या. जसं आपल्या नॉर्मल इडलीचं पीठ असतं त्याप्रमाणेच कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. अशा प्रकारे कन्सिस्टन्सी असायला पाहिजे पिठाची, ठीक असायला पाहिजे. आता हे पीठ अर्धा तास झाकण लावून ठेवून द्यायचे भिजत. त्यानंतर इडली बनवायला सुरुवात करायची. आपलं पीठ जोपर्यंत भिजत आहे तोपर्यंत आपण इडलीच्या भांड्यांना तेल लावून घेऊया. अर्धा तास झालेला आहे. बघा आपलं पीठ कसं वर आलेलं आहे भिजून. बघा अशा प्रकारे पीठ भिजून वर यायला पाहिजे. आता आपण हे पीठ जे आहे ते इडली पात्रामध्ये टाकूया, साच्यांमध्ये. नवरात्रीच्या उपवासांमध्ये 9 दिवस काय करायचं असा नेहमी प्रश्न पडतो. तर अशा वेळी हा जो झटपट होणारा नाश्ता आहे, अगदी साधा सोपा आणि हेल्दी नाश्ता आहे आणि पचायला पण अगदी हलका आहे. बघा आपले 2 भांडी भरून झालेली आहे. पाणी गरम करायला ठेवले आहे बघा इडलीच्या भांड्यामध्ये आणि त्यामध्ये लिंबू टाकले आहे. लिंबू टाकल्यामुळे इडलीचं भांडं काळं होत नाही. आता आपण एक एक साचा त्यामध्ये ठेवूया आणि त्यावर घट्ट झाकण लावायचं. 8 ते 10 मिनिटांमध्ये आपली इडली तयार होतात उपवासाची. 10 मिनिटे झालेली आहे. बघा इडली आपली तयार आहे. बघा चाकूला अजिबात लागत नाही, म्हणजे इडली तयार आहे. लगेच काढायची नाही इडली, जरा थंड झाल्यावरच काढायची, नाहीतर ती खाली चिकटतात. 2 मिनिटांनी आपण काढूया इडली. 2 मिनिटं झालेली आहेत बघा. तर चमच्याच्या किंवा सुरीच्या सहाय्याने आपण इडली काढून घ्यायची.
हे बघा, मस्त अशी आपली इडली तयार झाली आहेत. बघा बघा, नॉर्मल इडलीसारखीच आहेत आपली इडली. आता आपण ही सर्व एका ताटामध्ये काढून घेऊया. बघू शकता किती छान झाली आहे इडली, ती मऊ अशी. बघा, आता एक इडली आम्ही तोडून दाखवते तुम्हाला कशी मऊ लुसलुशीत झाली आहे ती. हे बघा, आतून पण चांगली शिजली आहे, उकडली आहे. बघा, मस्त अशी मऊ लुसलुशीत इडली झाली आहे आपली. ही तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे खोबऱ्याच्या चटणीबरोबर खाऊ शकता. अशा प्रकारे तडका असलेली खोबऱ्याची चटणी बनवू शकता. असेच आमचे व्हिडिओ बघत राहा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.